जर कोणी साईबाबांचा इतिहास वाचला असेल तर त्याला समजेल की साईबाबांचे मंदिर हे एक हिंदू मंदिर आहे. सर्व जाणकार लोकांनी सांगितले की साईबाबा हिंदू होते आणि चित्रपट आणि पुस्तकांमधून बरेच साईबाबा हिंदू होते. शिर्डीत एक हिंदू मंदिर आहे, तिथे दुसरे कोणतेही धार्मिक स्थळ नाही. मग ते भारतीय भूमीवर असो किंवा भारताबाहेर, तिथले साईबाबा मंदिरही हिंदूच आहे. साईबाबा हिंदू आहेत याबद्दल कोणतीही शंका घेण्याची गरज नाही. आपण लहानपणापासून शिर्डीला जातो, तिथली साईबाबांची पूजा हिंदू पद्धतीने केली जाते, म्हणजेच साईबाबा हिंदू आहेत. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र अस्तित्वात आहेत तोपर्यंत साईबाबांची पूजा हिंदू विधी आणि परंपरेनुसार केली जाईल, असं राष्ट्रवादी आमदार संग्राम जगताप यांचं म्हणणं आहे.
साईबाबांचं एक मुस्लिमकरण केलं जातं असं बोललं जातं, त्याच्याकडे कसं बघता?
नाही, निश्चित ते कोणी जर करत असेल तर ते आम्ही आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते कदापि ते होऊ देणार नाही. आणि साईबाबांचा इतिहास, साईबाबांचे समकालीन भक्त, त्यांचे जे आज वंशज आहेत, ते शिर्डीमध्ये आहेत, वास्तव्यास आहेत, ते देखील सांगतात की आमचे आजोबा पंजोबा किंवा कुठले खापर पंजोबा हे सगळे साईबाबांच्या बरोबर होते. त्यांचे पुरावे आणि त्या पुराव्यांमध्ये हेच सांगितलेलं की साईबाबा हिंदू होते. त्यामुळे आम्हाला जसं समजत नव्हतं, आम्ही आमच्या वडीलधारी माणसांबरोबर ज्यावेळेला तिथं जात होतो तर त्यावेळेसपासून आम्ही पाहतो की साईबाबांच्या कपड्याला तिथं चंदनाचा गंध लावला जायचा, फुलं पुष्प अर्पण केले जायचे. त्यामुळे हिंदू पद्धतीचं त्यावेळेस पण होत होतं आणि आजही होतं आणि उद्याही ते होत राहणार आहे.
साईबाबांची जी काही विधिवत पूजा केली जाते ती हिंदू धर्माप्रमाणे किंवा सनातन धर्माप्रमाणेच केली जाते?
नाही, सनातन हिंदू धर्माप्रमाणेच ती पूजा होत होती, ती आजही होती आणि जोपर्यंत चंद्र सूर्य या पृथ्वीला दिसतायत तोपर्यंत त्याच पद्धतीने ती होत राहणार आहे.